शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं हदगाव तहसीलवर विराट मोर्चा काढण्यात आला. शेतकऱ्यांना एकरी 25,000 रुपयांची मदत द्या, कृषी पंपांसाठी किमान 8 तास वीज पुरवठा करा, चारा छावण्या सुरू करा या प्रमुख मागण्या यावेळी मांडण्यात आल्या. सततचा दुष्काळ, नापिकी आणि सरकारच्या उदासीनतेमुळे शेतकऱ्यांवर उपासमारीची वेळ आली आहे. शेतकऱ्यांच्या प्रश्नावर मोर्चे, आंदोलने करून देखील सरकार आपला आडमुठे धोरण बदलण्यास तयार नाहीये.
आभारी आहे. आणि आजच्या जे आपल्या प्रमुख मागण्या आहेत, 8 मागण्या, ते जोपर्यंत मागण्या मान्य होणार नाहीत.
शेतकऱ्यांना आत्महत्या कुठे थांबले पाहिजेत. जे आजचा मोर्चाचा उल्लेखच होता किंवा स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडच्या माध्यमातून की शेतकऱ्याच्या मागण्या मान्य करा, अन्यथा राज्यकर्त्यांनी राजकीय आत्महत्या करावी, या मागणीसाठी आम्ही आज तहसील कार्यालयावर मोर्चा काढला. त्या अनुषंगाने माननीय तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन आणि एक बैलदोर दिला की त्या बैलदोराने राज्यकर्त्यांनी आत्महत्या करावी फाशी घेऊन, कारण आतापर्यंत फाशी घेऊन जवळपास मराठवाड्यामध्ये 800 शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. आता शेतकऱ्यांना कुठे आत्महत्या करायची ते थांबवावी आणि या राज्य सरकारने आणि या सरकारमधल्या लोकप्रतिनिधींनी स्वतः आत्महत्या करावी. जर शेतकऱ्याच्या प्रश्नावर येणार जर बोलता येत नसेल किंवा प्रश्न सुटत नसतील तर इथल्या राज्यकर्त्यांनी आणि लोकप्रतिनिधींनी सर्वप्रथम आपली स्वतःची गळफास घेऊन आत्महत्या करावी असे स्वाभिमानी संभाजी ब्रिगेडचं मत आहे.
अरे कोण म्हणतं शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव, शेतकऱ्याच्या शेतीमालाला हमीभाव. त्या ठिकाणी.